जुना विडी घरकुल गोंधळी वस्ती भागामध्ये लाईट, ड्रेनेज, रस्ते याची समस्या मागील 10 वर्षापासून आहे. गोंधळे वस्ती विकासापासून वंचित असून आजी माजी नगरसेवकांनी या भागाकडे कोणतेही लक्ष दिले नाही. या परिसरातील नागरिकांचा व महिलांचा व ज्येष्ठांचा आक्रोश पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाण पाण्याची समस्या आहे. प्रत्येक घरामध्ये ड्रेनेजचं पाणी शिरत आहे, लाईटची सोय नाही आणि पावसाळ्यामध्ये पावसाचे पाणी साचून रस्ता आहे का खड्डा आहे हे समजत नाही. तरी लवकरात लवकर या भागातील समस्या त्वरित निराकरण कराव्या, अन्यथा झोन कार्यालयास कुलूप ठोकण्याचा इशारा या भागातील नागरिकांनी दिला आहे.
बाल्टी होऊन दिवाळी पडले पोरगी पाणी मारून मारून. कोण कुठले साहेब येतात बघून जातात, कोण येतात बघून जातात, गाळवाले येतात, गाळला गाळ काढत नाहीत, काय नाही, काढलो म्हणजे जातात, काढलो म्हणजे निघून जातात. आता आम्ही कसं राहायचं आणि कसं करायचं? आम्ही त्या बोळामध्ये पाण्यामध्ये निसता या जर आळ्या आल्यात वरती जंतू पवार निसता.
यायला जायला रस्ता नाही, का नाही, घराने पाणी शिरायला, लेकरं बाळ सगळे घरामध्ये यायचे, झोपायला जागा नाही, काय नाही, पाणी घराने शिरलंय, सगळे जंतू घरामध्ये यायला लागले, खायला बसायला जागा नाही आम्हाला. निवडून आणा, निवडून आणा, निवडून आणलं, सगळं केलं, व्यवस्था करायला ना वर्षानुवर्षे भिजत पण नाही ते.
आपण तुम्हाला निवडून आणतो, हे रोड कुणी करायचे? गरीब लोक पाण्यामध्ये भिजायला लागलं रात्र दिवस. हे पाणी काढून काढून हे वाले हैराण. तुम्ही एवढ्या दिवस आमच्याकडे लक्ष टाकत नाही, का टाकत नाही? हे कुणी रस्ते करायचे? हा, एक बाळ गोपाळ आमचा आम्ही पाण्यात घेऊन बसायला लागला. हा, नुसतं टाका, टाका तुम्ही म्हणून येता, हे करायला पाहिजे ती तुम्ही तेवढ्या पुरतं येता, हात जोडता, तुम्ही नमस्कार करता जाता. इथं कोण करणार आहे? हा? इथं लक्ष टाकायला पाहिजे, इथं बघायला पाहिजे तुम्ही लोकांनी. अध्यक्ष झाला कशाला? अध्यक्षांचेच काम असतात हे करणे. नगरसेवक ते हे ते लक्ष टाकायला पाहिजे तिथं.
नगरसेवक नाही तर कोण काय नाही.
का केला असता? खुर्च्या मिळल्या बस तुम्हाला, गोरगरिबाची दाद नाही तुम्हाला लोकांना. हा, 100 वेळा येऊन गेला, 100 वेळा गेला, कच्चे बच्चे लेकरं आमचे दवाखान्यामध्ये घातला, पैसे देणार कोण, करणार कोण? हा? बोल बाबू तू एक दोन गोष्टी.
निवडून गेले. आमच्या समाजाने एक गट्टा मत देऊन अनेक नगरसेवक निवडून गेले, परंतु गोंधळी वस्तीचा विकास या ठिकाणी करण्यात या ठिकाणचे नगरसेवक अपेक्षेमध्ये या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था दुरवस्था झालेली आहे, ड्रेनेजची दुरवस्था झालेली आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून देखील या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणचं काम करण्यामध्ये हलगर्जीपणा करतात आणि या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये घाण पाणी लोकांच्या घरात जाते, लोकांचे मुलं बाळं, लोकांच्या माता भगिनी या ठिकाणी आजारी पडण्याच्या ठिकाणी आज दवाखान्याला त्यांचे अनेक पैसे जातात, ते आजारी पडतात, त्यांना मलेरिया, डेंग्यू असे अनेक भयानक रोग या ठिकाणी होत असतात. त्यामुळं आता जर या ठिकाणी तुम्ही जर वेळेवर काम केला नाही, रस्ते व्यवस्थित केला नाही, रस्ते व्यवस्थित झाले नाही, तर येणाऱ्या 15 दिवसामध्ये या भागाचं काम जर झालं नाही तर झोनच्या अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये कोंडून त्या ठिकाणी कुलूप लावून महापालिकेच्या अधिकाऱ्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी हे घाण पाणी तिथं ऑफिसमध्ये नेऊन टाकू.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.